राहुलनी नारा द्याला लावला मी कान देऊन लक्ष दिलं लाडक्या बहिणींचा आवाज हा भावांपेक्षा जास्त जोरात होता परतूरच्या आपल्या या सभेमध्ये सर्वप्रथम हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो भारतीय राज्य राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो आणि आज आपल्याला मार्गदर्शन करता मंचावर उपस्थित असलेले आपल्या देशाचे माजी केंद्रीय मंत्री ज्येष्ठ नेते रावसाहेब पाटील दानवे माजी पालकमंत्री ज्येष्ठ आमदार आमचे सहकारी आणि आपले अतिशय कार्यक्षम आणि लोकप्रिय आमदार श्री बबनरावजी लोणीकर राज्यसभेचे खासदार भागवत कराडजी जिल्हाध्यक्ष आमदार नारायण कुचेजी संजय कोडगेजी आमचे मित्र कैलास गोरंट्यालजी युवा नेते राहुल लोणीकरजी या ठिकाणी आपल्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार प्रियंकाताई राक्षे आपले सर्व नगरसेवक पदाचे उमेदवार मंचावर उपस्थित श्री नितीन, नितीन राठोड शत्रुघ्न कणसे विक्रम उफाळ संदीप गोरे रमेश भापकर संपत टकले गणेशराव खवने आनंद जाधव विलास घोडके सतीश निखळ प्रवीण सातोरकर संभाजी घनवट दया काटे पृथ्वीराज अंबोरे संभाजी वारे पंजाबराव बोराडे संदीप बाहेकर राजेश मोरे दिनेश झुलानी वैद्यनाथ बोराडे अजय अवचार दीपक बोराडे मंचावरील सर्व मान्यवर आणि या ठिकाणी उपस्थित असलेल्या माझ्या सर्व लाडक्या बहिणी आणि तितक्याच लाडक्या भावांनो आज अतिशय आनंदाची गोष्ट आहे की परतूरमध्ये आपल्या सर्वांचं दर्शन घेण्याकरता येण्याची संधी मला मिळाली आणि बऱ्याच दिवसांनी परतूरला आल्यानंतर मी बबनराव लोणीकरांचं मनापासून अभिनंदन करतो की त्यांनी परतूर शहराचा चेहरा मोहरा बदलवला हे खरं आहे की मागच्या निवडणुकीच्या वेळी ज्यावेळेस मी आलो होतो All right.